Mahesh Vaman Manjrekar लिखित दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट शुक्रवारी सर्वत्र थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या माध्यमातून मांजरेकरांनी शेतकरी आत्महत्येसारखा गंभीर विषय आपल्या संवेदनशील लेखणीतून मांडलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी नुकताच हा चित्रपट पाहिला. यानंतर त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पोस्ट शेअर केली आहे. पाहुयात या पोस्टमध्ये नेमकं ते काय म्हणाले. या पोस्टमध्ये raj thackeray यांनी लिहिलंय, मी 2 दिवसांपूर्वी माझे मित्र आणि एक उत्तम दिग्दर्शक mahesh manjrekar यांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट पाहिला. समकालीन सिनेमा हा शब्द सहज वापरला जातो, पण तो अनेकदा असतोच असं नाही. पण खरा समकालीन किंवा आत्ताच्या परिस्थितीवरचा चित्रपट बघायचा असेल तर पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाला पर्याय नाही. आज फक्त मोठे मोठे महामार्ग, पूल ज्यावर काही महिन्यात खड्डे पडतात आणि चमकदार घोषणा म्हणजे विकास अशी कल्पना सत्ताधाऱ्यांनी रुजवली आहे. यात बाकी कोणाचा विकास होतो की नाही माहित नाही, पण सत्ताधाऱ्यांचा विकास नक्की होतो. हे केलं आणि धर्माच्या नावावर लोकांना आंधळं केलं की मग शेतकरी असो की इथला मराठी माणूस, यांना हवं तसं वापरून फेकून द्यायला हे मोकळे. या राज्यातील शेतकरी तर पार हतबल आहे. एका बाजूला पाऊस झोडपतो आणि दुसऱ्या बाजूला सरकारी यंत्रणा अनास्थेने झोडपते. याच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्याच महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करतो हे भीषण दुर्दैव आहे. एका बाजूला ग्रामीण भागात शेतकऱ्याला इतकं चेरीस आणायचं की त्याला जमीन विकावीच लागेल आणि दुसरीकडे शहरात मराठी माणसांनाच घरं नाकारायची, त्यांच्या भाषेचा अपमान करणाऱ्यांना अभय द्यायचं, त्यांनी काय खायचं काय नाही खायचं यावर बंधन आणणाऱ्यांचे लाड करायचे हे सुरू आहे. हे सगळं मराठी माणसाला दिसत नाहीये का? दिसत असेलही, पण जोपर्यंत तुमच्या मनात या विरोधात चीड निर्माण होणार नाही, आग निर्माण होणार नाही, तोपर्यंत परिस्थिती बदलणं सोडा, अजून भीषण होईल. या सिनेमातून ही चीड mahesh manjrekar, त्यांचे कलाकार आणि त्यांचे लेखक यांनी उत्तम मांडली आहे. हा फक्त चित्रपट नाही तर या टीमच्या मनातील अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता महाराष्ट्रातील जनतेने अनुभवायला हवी. त्यासाठी माझं तुम्हाला आवाहन आहे की पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट जरूर पहा. raj thackeray. Raj ठाकरेंनी व्यक्त केलेल्या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.